डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अवघ्या 8 दिवसांवर आली असल्यानं विविध मंडळांकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. या जयंतीनिमित्त मंडळाकडून विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुप सातपूर शहर यांच्या वतीनं देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याच अनुषंगानं रविवारी सायंकाळी महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुप सातपूर शहर साई महिला मंडळ सातपूर पदाधिकाऱ्यांची बैठकीचं महादेव आंबेडकर सभागृह या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव महादेवनगर अध्यक्षपदी दीपक पवार यांची निवड करण्यात आली. तर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षपदी रुपालीताई गांगुर्डे यांची बिनविरोध निवडीची घोषणा वायजी ग्रुपचे अध्यक्ष योगेश गांगुर्डे यांनी केली.
महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित साई महिला मंडळ व वायजी ग्रुपच्या वतीने सातपूर शहरातील महादेवनगर असेल, प्रबुद्धनगर असेल, तिथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांचा सत्कार आज मंडळाच्या वतीने संपन्न झाला आहे. तरी सर्व कार्याध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, त्यांनी तो बहुमूल्य वेळ देऊन त्यांचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी महादेवनगर फ्रेंड सर्कलतर्फे त्यांचे मनापासून आभार मानतो व आपल्या सातपूर शहरातील भव्य दिव्य असा आपला कार्यक्रम आदरणीय या महाराष्ट्राच्या शाहीर सीमाताई पाटील व शाहीर जॉलीदादा मोरे यांच्या संयुक्ताने आपल्या महादेवनगर फ्रेंड सर्कलतर्फे, म्हणजे आपल्या महादेवनगरतर्फे हा मोठा कार्यक्रम आपण येत्या 17 एप्रिल रोजी सातपूर अंबिका स्वीटच्या समोर आयोजित केला आहे. तरी मी सर्व अध्यक्षांना, कार्याध्यक्षांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपल्या आपल्या परिसरातील सर्व समाज बांधवांना कार्यक्रमाला घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी असे ते एक आव्हान करतो समाजाला. जी महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुप व साई महिला मंडळाच्या वतीने बिनविरोध असे अध्यक्ष म्हणून दीपकजी पवार आमच्या मंडळाचे अध्यक्ष यांना बिनविरोध निवड केली, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. व तसेच कार्यक्रमाचे शाहीर सीमाताई पाटील व जॉली मोरे यांचा संयुक्त कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष हे रुपाली गांगुर्डे यांना केल्याबद्दल सर्व मंडळाचे मी मनापासून आभार मानतो. संपन्न आला हे जाहीर करतो. पण थोडक्यात मी सर्वांना एक विनंती करतो तर आपल्या सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय आदेशजी भाऊ पगारे व आपले बौद्धचार्य संदेश भाऊ पगारे यांच्या मातोश्रीचे दुःखद निधन झालेले आहे. तर मी सर्व आपल्या मंडळाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
यावेळी अध्यक्ष आणि स्वागत अध्यक्षांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर मंडळाच्या वतीनं नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुप सातपूर शहर यांच्या वतीनं दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता महिंद्रा सर्कल सातपूर या ठिकाणी भव्य शाहीर जलसा आयोजित करण्यात आला असून सुप्रसिद्ध महिला शाहीर सीमाताई पाटील आणि शाहीर जॉली मोरे यांचं प्रभावी आणि प्रेरणादायी गायन सादरीकरण होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनकार्यावर आधारित शाहिरी सादरीकरणातून समाजप्रबोधनाचा नवा धागा विणला जाणार आहे. दरम्यान या बैठकीत प्रसंगी सातपूर शहरातील विविध भीम जयंती महोत्सव समिती अध्यक्षांचे वायजी ग्रुपच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यात प्रामुख्यानं प्रबुद्धनगर भीम जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष सचिन बर्वे आणि कार्याध्यक्ष राहुल पटेकर, त्रिरत्न फ्रेंड सर्कल महादेवनगर अध्यक्ष सुनील गांगुर्डे, कार्याध्यक्ष विनोद लाडे, तर धम्मदीप फ्रेंड सर्कल आणि शिवशाही लोहार ग्रुप महादेवनगर अध्यक्ष प्रमोद बागुल तर कार्याध्यक्ष गौरव पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राहुल पाटेकर यांनी या सत्काराबद्दल आभार मानले.
होतोय, कोणी नगरसेवक होतोय तर कोणी आमदार होतोय. म्हणजे बाबासाहेबांचा जन्म झाला आणि बाबासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांना अशा ठिकाणी नेऊन ठेवलं की खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची इच्छा होती की माझा 9 कोटी समाज हा सुटाबुटामध्ये मला पाहायचा आहे, म्हणून बाबासाहेबांनी स्वतःच्या मुलाची देखील पर्वा केली नाही. तुम्हा आम्हाला आज या स्टेपला आणून ठेवलं. खऱ्या अर्थानं मी योगेश भाऊंचे मनापासून आभार मानल की बाबासाहेबांमुळेच आज योगेश भाऊ या एवढ्या स्टेपला आहेत आणि बाबासाहेबांमुळे आम्ही आज या ठिकाणी आमचा सत्कार होतो. म्हणून आपल्या महामानवाची जयंती या सातपूर शहरामध्ये अशी अतिशय उत्साहामध्ये साजरी झाली पाहिजे. सातपूर शहरामधून एक नवीन असा आगळा वेगळा मेसेज दिला पाहिजे की सर्वच जयंतीचे अध्यक्ष मिळून सातपूर शहरामध्ये अतिशय उत्साहाने प्रत्येक नगरानगरामध्ये त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये उत्साहाने साजरी त्यांनी करावी, हे पाठबळ देण्याचं काम योगेश भाऊने आम्हाला दिलंय. मनापासून योगेश भाऊंचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा मान सन्मान केला. मी माझ्या प्रबुद्धनगर कमिटीच्या वतीनं, आमचे अध्यक्ष बर्वे यांच्या वतीनं आणि आमच्या सर्वच ज्येष्ठ नागरिक तसेच युवा आमच्या सोबत काम करणारे आमचे सर्व युवक सगळ्यांच्या वतीने मनापासून.
या बैठकीप्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख योगेश गांगुर्डे, रुपाली गांगुर्डे, नाना लोखंडे, बाबा पवार, अनिल दातार, स्वप्नील जाधव, प्रियपाल कांबळे, संदीप वाघमारे, राहुल इंगोले, रतन पवार, उत्तम शिंदे, सुनील पवार, विकास सोनवणे, नाना पगारे, ज्ञानेश्वर आव्हाड, नारायण गायकवाड, मोहिते, विठ्ठल खरात, सोनाभाऊ गांगुर्डे, प्रशांत गांगुर्डे, दीपक गांगुर्डे, संतोष शार्दूल यांसह महादेवनगर फ्रेंड सर्कल, YG group Satpur शहर पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.